मुळातच सातारा जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये या बँकेच्या अनुषंगाने काम करत असताना काही विशिष्ट लोकापूर्ती मर्यादित आलेली बँक आहे की ज्या बँकेमध्ये शेतकऱ्यांना किती मानाचं स्थान असतं किंवा शेतकऱ्यांना किती शेतकऱ्याची बँक आहे असं वाटतं हा प्रश्न पडतो तर आपण बघितलं असेल की अलीकडच्या कालखंडात शेतकऱ्यांना कॅश किरेटचं कर्ज देणं बाकीच्या शेतकऱ्यांना अडचणी से काढणं शेतकऱ्यांच्या हिताच्या योजनांच्या संदर्भातली भूमिका राजकीय भूमिकेच्या अनुषंगाने घेणं आणि जे शेतकरी विशिष्ट लोकांच्या सोबत आहेत अशाच लोकांसाठी बँकेचं कामकाज करणं अशा अनेक गोष्टी आपण बघितल्या असेल खास करून अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जे विशिष्ट विचाराचे विशिष्ट राजकीय पक्षाची लोक आहेत आणि जे फक्त आपल्यासोबत राहतील अशाच लोकांना कर्ज वाटप केलं त्या बँकेच्या माध्यमातून सामान्य मराठा युवकांना सामान्य ज्यांचा राजकीय संबंध आहे अशा युवकांना कर्ज देताना या बँकेनं त्या लोकांच्याकडे पाठ फिरवली त्या लोकांना कर्ज दिलं नाही आणि माझं कायम म्हणणं आहे की बँक चांगली असणं हा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही बँक फायद्यात असणं हे बँक चांगल्या असण्याचं एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही किती ही बँक शेतकऱ्याची बँक आहे ती शेतकऱ्यांसाठी किती उपयोगाला येते हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे त्या अनुषंगानं अलीकडच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या साठी ही बँक आहे का नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे आणि व्यापारी पद्धतीनं किंबहुना काही विशिष्ट लोकांनी म्हणजे एक बँकेत विशिष्ट लोकांची एक समूह जमलेला आहे आणि त्या समूहानं कशा पद्धतीनं आपला फायदा करून घेता येईल अशासाठी चालवलेली बँक आहे खास करून आपण बघितलं असेल आता जिल्हा बँकेची नोकर भरती चालू आहे आणि या नोकर भरतीमध्ये सामान्य शेतकरी मुलांच्यासाठी भरती नाही आहे ती या संचालक मंडळातल्या संचालकांचं राजकारण टिकवण्यासाठी आणि फक्त आश्वासन देण्यासाठी निवडणूक आलेली आहे म्हणून एका गावात किमान शंभर लोकांना आश्वासन दिलं शंभर युवकांना आश्वासन दिलंय की आता तुम्हाला बँकेत लावतो तुम्हाला बँकेत लावतो तुम्हाला बँकेत लावतो आणि असा बँकेचा वापर करायचा राजकीय वापर करून घ्यायचा आणि हो ला या माध्यमातून राजकारण चालवायचं असा हा विषय चालू आहे मग आताही आपण बघाल मीच सांगायची आवश्यकता नाही आपण सगळे सुज्ञ आहात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता गावागावामध्ये म्हणजे जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष बघतोय ज्या बँकेचे संचालक बघतोय आपण गावागावामध्ये जाऊन बँकेत नोकरीला लावण्याचं आश्वासन मग आमच्या पाठीशी या म्हणण्याचं आश्वासन आग्रह त्यांना करतायत हे आपण बघतोय आणि ज्या ज्या लोकांनी बँकेत कर्ज घेतलं त्या लोकांना राजकारणात आमच्या बैठकीला या आमच्या मिटिंगला या नाही तर मग तुमचा कर्ज तातडीने भरा असा एक तक्रार अलीकडे लावलेला आहे सचिव मंडळी मंडळींच्या बँकेच्या सोसायटीचा प्रचंड प्रेशन आहे आणि त्यांना सांगितलं जातं की जर तुम्ही जर आमच्यासोबत राहिला आमच्या निवडणुकीमध्ये काम केलं तरच या सोसायटीला आम्ही बँक जिल्हा बँक कर्ज वाटप करेल अन्यथा करणार नाही अशा पद्धतीने सचिवांच्यावर दबाव टाकण्याचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये केलं जातं आणि का सातत्याने केलं आहे सातत्याने हे केलेलं नाही त्याचा परिणाम असा की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही त्याचा परिणाम असा आहे की शेतकऱ्यांना वाटत नाही आणि म्हणून बँकेच्या संचालक मंडळाने त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे आणि ही बँक शेतकऱ्यांची आहे तर व्यापारी कमवतो तर पैसे व्याजाने देणारा प्रत्येक माणूस नफा कमवतो आणि आम्ही नफ्यात आहे म्हणून ढोल पिटायचं काही कारण नाही तुम्ही नफ्यात असला तर त्या नप्याचा शेतकऱ्यांसाठी किती वापर होतो शेतकऱ्यांना काय उपयोग होतो याचाही विचार आपण केला पाहिजे व्याज व्याज माफी के तीन माफी केलेली वर्ष झालं दिली असताना देखील अनेकदा बघितलं असेल की, की, की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब असतील यांनी ज्यांनी नियमित कर्ज भरलेलं आहे अशा लोकांसाठी पन्नास हजार रुपये सामूक अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता आणि बहुतांश लोकांना बहुतांश लोकांना ते सामूक अनुदान मिळालं परंतु जी लोकं राजकीय आपल्या विचाराची नाहीत अशा लोकांची नावं वगळून त्या आयड्या तयार केल्या गेल्या आणि त्यातून जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्हा बँकेनं हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे आता तो पोर्टल बंद झालं का किंवा ती योजना बंद झाली का काय ज्यातून काही लोक ठराविक लोक राहिलेले आहेत त्याही लोकांना लाभ मिळेल का अशी शंका निर्माण झालेली आहे माझी या माध्यमातून शासनाला विनंती आहे जिल्हा बँकेनं किंवा त्या त्या सोसायटीने केलेलं पाप शेतकऱ्यांच्या माती मारायचं कारण नाही त्या शेतकऱ्यांना ज्यांना सानुक्र अनुदान मिळालं नाही त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्याकडं प्रवीण साहेबांच्याकडे मी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आश्वासित केलेलं आहे की प्रत्येक शेतकरी जो लाभातून वंचित आहे त्या प्रत्येक शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल त्याला सानुक्र अनुदान पन्नास हजार रुपयाचा जा जमा केलं <laughs> जाईल महायुतीचा अजून जागा वाटपाचा किडा कायम आहे आणि तुळशीच्या कार्यक्रमात भाषण चालू ग्राम राज्यांच्या भाषिचं पंठनच्या जागेचे असतील अशी मी घोषणा केली आता या संदर्भात मी फार काही बोलू इच्छित नाही कारण तो विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे तिकीट वाटपावर बोलण्या इतपत किंवा युतीच्या धोरणाबद्दल बोलण्यासंदर्भात मी एवढा तो मोठा कार्यकर्ता मी नाही ना मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन की युतीनं जे आपण तीन पक्षाची युती आहे त्या युतीनं अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही त्यांनी कसा केला हा त्यांचा प्रश्न आहे मला यासंदर्भातली माहिती नाही परंतु आपण के के विचार केला तर ज्यांचं आपण नाव घेतलं ज्यांचं आपण नाव घेतलं त्यांनी लोकसभेला लोकसभेला कुणाचं काम केलं त्यांनी युतीचं केलं का नाही याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे त्यांनी जर लोकसभेला युतीचं काम केलं असेल किंबहुना माझा लोकसभेचा विषय येतो तेव्हा आदरणीय रामराजेंनी काय केलं आहे आणि आदरणीय दीपक चव्हाणसाहेबांनी काय केलेलं आहे या संदर्भात सगळ्या जनतेला माहिती आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि कुणाचं तिकीट आधी जाहीर व्हावं कुणाचं किती तिकीट व्हावं की आ, मला वाटतं की मला नाही वाटत की ज्यांचं तिकीट जाहीर झालेलं आहे ज्यांनी जाहीर केलेलं आहे त्यांच्याकडून ते उभे राहतील कारण मला शंका आहे त्याविषयी मी फार बोलणार नाही वास्तविक याचा वरिष्ठ लेवलला विचार करतील लोकसभेला जो पराभव झालेला आहे त्या पराभव होण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सभा घेतलेला ते युतीचे घटक आहेत असं आम्ही मानत नाही